हजार एक्कावन्न, एकवीसशे एक्कावन्न, ते चार आहेत, हे दोन आहेत.
जवळ गेला.
हा, एकवीसशे एक्कावन्न, एकवीसशे एक्कावन्न चालतंय का माने? बावीसशे एक्कावन्न, तेवीसशे एक्कावन्न, तेवीसशे एक्कावन्न, तेवीसशे एक्कावन्न रुपये.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी तुमचा मित्र अविनाश मेमाने, मेमाणे कृषीदीप या युट्यूब चॅनल आपलं स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, बारामती कृषी उत्पन्न समितीच्या अंदर सुपे येतो आणि त्या बाजारामध्ये दर शनिवारी मार्च आणि एप्रिल महिन्यामध्ये जो चिंचेचा बाजार भरतोय, त्या आता चिंचेची आवक कशी आहे, मार्केटमध्ये अ, जो चिंचेला दर भेटतोय तो कमीत कमी दर आणि जास्तीत जास्त दर कसा आहे, मागच्या वर्षी तुलनेमध्ये चिंचेला या वर्षी दर कसा आहे, अशा असंख्य प्रश्नांचा वेध आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तत्पूर्वी जे चॅनल नवीन असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा, म्हणजे ज्या ज्या वेळेस मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल ते सर्वप्रथम आपल्याला पाहायला मिळतील. चला तर मग सुरुवात करूया. नमस्कार, मला सांगा आपलं
नमस्कार. पांडुरंग भगवान चांदगुडे.
मला सांगा आपण अं, सुपे मार्केट कमिटीमध्ये बाजार समितीमध्ये अं, किती वर्ष झालं व्यवसाय करताय आणि चालू मध्ये ह्या वर्षी जर पाहिलं तर अं, चिंचेचा जो चालू दर आहे हा चालू दर कसा आहे, कमीत कमी आणि जास्तीत जास्त, आणि एक एकंदरीत मार्केटमध्ये अं, चिंचेची सिच्युएशन काय आज आजची?
मी पस्तीस वर्ष झालं आत्ता मार्केट कमिटीमध्ये व्यवसाय करतो. चिंचेचा दर कमीत कमी पंधराशे ते पंचेचाळीसशे रुपयापर्यंत निघाला आजचा आजचा दर.
आजचा दर का? आजचा मार्केटमध्ये अं, गेल्या वर्षी तुलनेमध्ये अं, ह्या वर्षी चिंचेचा मार्केट कसं आहे किंवा पुढून अं, काय रिक्वायरमेंट कशी?
रिक्वायरमेंटला थोडं पुढं मंदीचं सावट आहे, त्यामुळं काही गिराईक जास्त प्रमाणात काही आले नाही यावेळेस.
बर बर.
आणि आवकचं बी प्रमाण असं काय फ्लोमध्ये नाही आहे.
कोणत्या भागातील अं, व्यापारी यामध्ये चिंच घेण्यासाठी येत आहेत? महाराष्ट्रात येतात का महाराष्ट्राच्या बाहेर सुद्धा चिंच घेण्यासाठी व्यापारी येत आहेत?
महाराष्ट्राच्या बाहेरनं आंध्रा, कर्नाटक, इकडं महाराष्ट्रामध्ये लातूर, उदगीर, बार्शी, तुळजापूर, सिंदफळ.
बर बर हम्म, हम्म. बर बर. आणि कोणत्या भागातील अं, शेतकरी येतात चिंच विक्रीसाठी आणतायत आणि अं, हा जो चिंचेचा जो आपण काय म्हणतो मार्केट आहे अं, कोणत्या महिन्यापासून चालू होतंय आणि कोणत्या महिन्यापर्यंत हे चिंचेचं मार्केट चालू राहतंय?
चिंचेचं मार्केट फेब्रुवारीच्या निम्म्यातनं आम्ही चालू करतो, ते मे पर्यंत चालतं.
बर बर बर.
आणि माल घेऊन यायला फलटण, इंदा इंदापूर, परत इकडं पुरंदर, इकडं दौंड, शिरूर या भागातले शेतकरी आवक घेऊन येतात.
हं. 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 हं, हं.
फार सातारकडला बी माल येतो इथं.
म्हणजे आसपासचे जे तालुके, आ- आसपासचे जे जिल्हे आहेत, म्हणजे पुणे असेल, सातारा असेल, अं, अजून काही नगरमध्ये सुद्धा व्यापारी द- चिंच घेऊन येत आहेत. तर अं, ह्या वर्षी अं, जी मार्केट म्हणतोय आपण, तुम्ही सांगितले पंचेचाळीस रुपये, तर मागच्या वर्षी जे चिंचेचं मार्केट होतंय, चिंचेचं मार्केट किती वर गेलं आणि अं, अं, कमीत कमी मार्केट गेल्या वर्षी काय होतं?
गेल्या वर्षी मार्केट कमीत कमी दोन हजार रुपये होतं, ते चार हजार रुपयापर्यंत होतं गेल्या वर्षीचं मार्केट.
बर. बर बर बर. आणि उच्चांकी जो जो दर जो म्हणतो आपण, तर या मार्केट कमिटीमध्ये अं, मागच्या दोन चार वर्षामध्ये जो उच्चांकी दर, हा उच्चांकी दर किती होता आणि कमीत कमी दर किती राहिला होता लॉकडाऊन नंतर?
लॉकडाऊन नंतर का? लॉकडाऊन नंतरचं जे मार्केट आहे ना, तसं पाहिलं तर लय स्पीडने चाललंच नाही लॉकडाऊन नंतरचं मार्केट.
बर बर. हे लॉकडाऊनच्या अगोदर मार्केट कसं होत?
लॉकडाऊनच्या अगोदर मार्केट एकदम जोरात होतं.
बर, नमस्कार, आपलं नाव सांगा.
नमस्कार. स- संदीप जमदाडे, अ, कृषी उत्पन्न बाजार समिती बारामतीच्या सुपे उपबाजारातून बोलत आहे.
मला सांगा, अं, आता शनिवारचा जो चिंचेचा बाजार भरतोय तर मार्केटमध्ये आता चिंचेची सिच्युएशन कशी आहे किंवा वर्ष झालं या बाजार समितीमध्ये चिंचेचा बाजार भरतोय?
मा- <clears throat> Supa market तीस आठ एकोणीसशे एकोणऐंशी चालू झालेला आहे.
हम्म.
सुपा मार्केटला अं, बावीस ते तेवीस वर्ष झाले अं, झाले अ, ची बाजार भरत आहे.
हम्म.
अ, ह्या पहिला बाजार हा बुधवारचा असायचा.
बर.
बुधवारची आवक जास्त असायची, त्याच्यामुळे बुधवारचा उरकत नव्हता, त्यामुळे आपण गुरुवारचा ठेवला.
हम्म. बरोबर. हम्म.
गुरुवारी आवक जास्त असल्यामुळं गुरुवारचा लिलाव नव्हता, त्यामुळे आता आपण शनिवारचा बाजार ठेवलेला आहे शेतकऱ्यांच्या आणि सर्व व्यापाऱ्यांच्या अ, सोयीसाठी.
कोणत्या भागातील शेतकरी इथं चिंच विक्रीसाठी आणतायत आणि कोणत्या भागातनं जे व्यापारी आहेत इथं चिंच घेण्यासाठी येत आहेत?
या ब- अ, सुपे सुपा बाजार समिती ही महाराष्ट्रात चिंचेसाठी प्रसिद्ध अशी बाजार समिती आहे. या भागात अ, अ, भोरपासून भोर तालुका, बारामती तालुका, इंदापूर तालुका, फलटण तालुका, दौंड तालुका आणि आळंदीपासून चिंच शेतकरी विकण्यासाठी इथं घेऊन येतात आणि खरेदीसाठी अ, तुळजापूर, लातूर, बार्शी, अ, आंध्र प्रदेश, कर्नाटक, अ, मध्य प्रदेश येथून शेतकरी हे व्यापारी खरेदीसाठी येत असतात.
बर. हम्म, हम्म. म्हणजे ऑल ओव्हर भारतात म्हणलं तरी हरकत नाही की चिंच
हा, महाराष्ट्रात महाराष्ट्रात चिंचेची एक नंबर बाजार समिती सुपा उपबाजार आहे.
मला म- मला सांगा, मार्केटमध्ये जो चिंचेचा निलाव होतो हा निलाव कोणत्या पद्धतीने होतो आणि मार्केटमधला जो पारदर्शक व्यवहार आहे हा कसा केला जातो?
अ, शेतकऱ्यांनी माल विक्रीसाठी आणल्यानंतर शेतकऱ्यांना चोवीस तासाच्या आत अ, पट्टी दिली जाते.
हम्म.
आल्याला महत्वाचं म्हणजे आल्याला आम्ही चिंचेचे वजन करतो.
बर बर.
वजन केल्यानंतर लिलाव होतो.
हम्म.
लिलाव झाल्यानंतर त्यांना पट्टी ल- लगेच पट्टी दिली जाते.
हम्म.
चोवीस तासाच्या आत पट्टी दिली जाते लिलाव झाल्यानंतर.
हम्म.
त्याच्यामुळे शेतकऱ्यांचंही आमच्या बाजार समितीला माल आणण्याबाबत अ, चांगलं मत आहे.
म- या मार्केटमध्ये अ, कोणत्या प्रकारची चिंच विकली जाते? म्हणजे अखंड चिंच विकली जाते का त्यामध्ये फोडलेली चिंच? आणि अ, अखंड अ, चिंचेचा निलाव कसा होतो किंवा फोडलेल्या चिंचेचा निलाव हा एकाच पद्धतीने होतो का त्याच्या काही वेगळ्या पद्धती?
नाही नाही, अखंड चिंचेचा लिलाव आणि फोडलेल्या चिंचेचा एकाच पद्धतीने लिलाव होतो.
हम्म, हम्म.
आ- अखंड चिंचला गेल्या वर्षी टोटल सहा सहा हजारापासून ते आठ हजार पाचशे एक्कावन्न पर्यंत बाजार मिळालेला आहे गेल्या वर्षी.
हम्म, हम्म,
या वर्षी आता हा तिसरा बाजार आहे, चालू हंगामातला हा तिसरा बाजार आहे.
हम्म.
या वर्षी बारा हजारापर्यंत, बारा साडे साडेबारा हजारापर्यंत अखंड चिंचेला बाजार मिळालेला आहे. आणि अं, अखंड चि- हे फोडलेल्या चिंचेला आणि अखंड चिंचेला अं, पाच हजार तीनशे पर्यंत उच्चांकी बाजारभाव मिळालेला आहे.
हम्म. मला सांगा, आता तुम्ही सांगताय की अं, वीस ते अं, पंधरा ते वीस वर्षाला जवळजवळ चिंचेचा बाजार चालू झालेला आहे, तर त्यामध्ये आतापर्यंतचा हायेस्ट बाजार हा कोणत्या साली अं, सापडला होता?
हो. हा.
म्हणजे
बारा हजार दोनशे एक्कावन्न जी गेल्या बाजाराची हायेस्ट बाजार झालेला आहे. हा अ, अखंड चिंचेचा हायेस्टच बाजार आहे.
बारा हजार काय म्हणले?
बारा हजार दोनशे एक्कावन्न बाजार झालेला आहे चिंचेचा, फोडलेल्या चिंचेचा.
प्रति क्विंटल?
हा, प्रति क्विंटल.
शेतकरी मित्रांनो, <clears throat> जो सुपे उपबाजार येतो बारामती कृषी उत्पन्न बाजार समितीच्या अंडर जो सुपे बाजार होतो त्यामध्ये जो शनिवारी चिंचेचा बाजार भरतो त्यामध्ये म्हणजे पुणे जिल्ह्याच्या आसपासचे शेतकरी प्लस सातारा असेल किंवा नगरमधले सुद्धा शेतकरी या, या ठिकाणी चिंच विक्रीसाठी आणतात आणि ऑल ओव्हर भारतातनं जे व्यापारी आहेत व्यापारी इथं चिंच घेण्यासाठी येत आहेत आणि निलाव हा पूर्ण ओपन पद्धतीने होतो. मला सांगा मार्केटमध्ये चालू चिंचेची सिच्युएशन काय आहे किंवा मार्केटमध्ये जी चिंचेची आवक म्हणतो आपण, ही आवक कशी आहे मागच्या वर्षाच्या तुलनेमध्ये आणि जो बाजारभाव उठाव म्हणतो आपण हा उठाव कसा आहे?
गेल्या वर्षी एकूण बाज आवक ही छप्पन हजार सहाशे एकोणनव्वद पोत्यांची आवक झाली.
बर बर.
या वर्षी हा तिसरा बाजार आहे. गेल्या बाजार ही पाच हजार तीनशेच्या पुढे आवक झालेली आहे.
हम्म हम्म हम्म
आज बी बाजार आवक चांगल्या प्रकारे आहे.
हा हा
म्हणजे गेल्या वर्षीच्या तुलनेत ह्या वर्षी आवक चांगली राहणार आहे आणि बाजारभावही शेतकऱ्यांनी फक्त माल चांगल्या प्रतीचा आणावा, कारण काय शेतकरी ओला माल आल्यामुळे थोडंसं बाजारभावामध्ये अडचण येते विक्रीसाठी.
हम्म हम्म. ह्या वर्षी जो बाजारभाव आपण कमीत कमी बाजारभाव काय फुटलाय, म्हणजे दोन बाजार झाले आणि आता तिसरा बाजार सांगताय, तर आजचा कमीत कमी बाजारभाव आणि चांगल्या प्रतीच्या चिंचेचा जास्तीत जास्त बाजारभाव काय?
जर आता बा लिलाव चालू आहेत अजून, तरी पण आज चांगल्या चिंचला अठराशे पासून अठराशे पासून ते तीन साडेतीन हजार पर्यंत बाजारभाव आता चालू आहेत.
बर बर.
अजूनही बाजार वाढण्याची शक्यता आहे.
हम्म हम्म. मला सांगा आता या चिंच जो बाजार भरतो आपल्या इथं सुप्यामध्ये, तर कोणत्या महिन्यापासून बाजार चालू होतो आणि कोणत्या महिन्यापर्यंत तो बाजारामध्ये विक्री होते?
फेब्रुवारी दुसऱ्या आठवड्यापासून, दुसऱ्या शनिवारपासून आपण आठवड्यातील दुसऱ्या शनिवारपासून बाजार चालू होतो आणि मेच्या दुसऱ्या आठवड्यामध्ये बाजार बंद होतो.
आवक कशी होती? म्हणजे पहिल्यांदा आवक जेमतेम राहते का शेवटच्या टप्प्यामध्ये आवक अगदी बाजार काय म्हणतात आपण बंद होण्या टायमिंगला आवक वाढते? मार्केटमध्ये आवक जी चिंचेची चिंचेची आवक फेब्रुवारी महिन्यामध्ये जास्त असते, मार्च महिन्यामध्ये जास्त असते, काही मे महिन्यामध्ये?
मा आवक पाहिली तर फेब्रुवारीला सुरुवात होते, पण खरी आवक असते ते मार्च एंड आणि एप्रिलच्या पहिल्या आठवड्यात, या दरम्यान आवकचं प्रमाण जास्त असतं.
हम्म हम्म. बर बर बर. आता ट्रान्सपोर्टेशन म्हणलं तर काय होतं की इथनं चिंच तुम्ही सांगताय की ऑल ओव्हर भारतामध्ये जाते, म्हणजे आंध्र प्रदेश असेल, तमिळनाडू असेल, बाहेरच्या राज्यामध्ये चिंच जाते, त्या जर ट्रान्सपोर्टेशन कसं होतं किंवा शेतकरी ज्यावेळेस इथं चिंच विक्रीसाठी आणतायत ट्रान्सपोर्टेशन इथनं कसं केलं जातं?
हो. <clears throat> खरेदीदारांनी ह्या आडतदारांनी ना आडतदारांनी खरेदीदारांना गाड्या बघून ते नियोजन केलेलं असतं, त्यांचं गाड्यांचं नियोजन करतात ते, त्याच्यामुळे तसं काय अडचण येत नाही ती.
बर बर बर. हम्म हम्म. मला सांगा आता हे चिंच जो हा काय म्हणतात त्याला जे फळ आहे तर त्यामध्ये काय होतं की कोल्ड स्टोरेजला सुद्धा चिंच ठेवली जाते आणि गेल्या वर्षी ज्यावेळेस मी एक व्हिडिओ काढला शेतकरी मित्रांनो तर व्यापाऱ्यांचं असं म्हणणं आलं की कोल्ड स्टोरेजला माल जास्त दिवस राहिल्यामुळं जे बाजारभाव आहेत हे बाजारभाव कधी कधी कमी राहत आहेत.
हो.
अगदी माल गेल्या वर्षीचा त्या गेल्या वर्षीचा माल कोल्ड स्टोरेजला राहतोय. त्यानुसार आपल्या इथनं जी कोल्ड स्टोरेजची काही व्यवस्था आहे का, बाजार समिती असेल किंवा बारामतीचा काही बाजार समितीमध्ये?
नाही नाही, बारामतीच्या बाजार समितीमध्ये कोल्ड स्टोरेजची सोय आहे, परंतु येथे बी सभापती आता अ, सुनील पवार साहेब उपसभापती, निलेश लडकत आणि सचिव अरविंद जगताप आणि संचालक मंडळ, आमचे सर्व संचालक मंडळ यांचं नियोजन आहे की आम्ही मार्केटसाठी आम्हाला अठरा एकर जागा घेतलेली आहे, नवीन जागा, तर तिथं कोल्ड स्टोरेजची नियोजन चालू आहे,
बर हम्म, हम्म. बर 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 हा हा. म्हणजे अं, भविष्यामध्ये शेतकऱ्यांचा त्याचा फायदा होऊ शकतो, कारण का शेतकरी रेंटवर जरी त्यामध्ये ठेवली आणि बाजार थोडेसे अं, वाढले तर शेतकरी त्यामधनं अं, माल विक्रीला काढू शकतो आणि शेतकऱ्यांना नक्कीच त्यामध्ये फायदा होऊ शकतो.
फायदा होऊ शकतो.
मला सांगा, आता मार्केटमध्ये हा पूर्ण जो एरिया आहे मार्केटचा, हा मार्केटचा एरिया किती?
हा हा एरिया तीन एकर आहे.
तीन एकरामध्ये किती गाळे आहे त्यामध्ये?
हा, या गा ह्यामध्ये चोवीस गाळे आहेत एकूण.
एकूण चोवीस गाळे. शेतकरी मित्रांनो, जर तुम्हाला चिंच या मार्केटमध्ये विक्रीला आणायची असेल तर तुम्ही अं, चिंच आणू शकता. अं, ज्या शेतकऱ्यांना शक्य आहे, म्हणजे ज्यावेळेस तुम्ही चिंच मार्केटमध्ये आणणार आहे, स्वच्छ करून चि- चिंच आणा, व्यवस्थित ग्रेडिंग करून आणा, ज- जेणेकरून तुम्हाला बाजारभाव सुद्धा चांगला भेटेल. आणि महाराष्ट्रातील सर्वात मोठा चिंचेचा बाजार म्हणून सुप्याला संबोधला जाते आणि मार्केटमध्ये आवक सुद्धा चांगली आहे, चांगल्या प्रतीचा माल अं, व्यापाऱ्यांना सुद्धा भेटतोय आणि चांगला दर हा शेतकऱ्यांना भेटत असतो. शेतकरी मित्रांनो, <clears throat> चिंच पिकाविषयी किंवा चिंचेच्या बाजाराविषयी अजूनही तुमच्या मनामध्ये काही शंका असतील तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. आणि शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.
धन्यवाद.